पूर्ण चारी एक आठवड्यात उकरून काढली, पूर्ण चारीत पाणी सोडलं आणि आता त्याच्या हस्ते जलपूजन करायला मी जाणार आहे. आरोपाचं उत्तर फक्त कृतीतूनच दिलं जाऊ शकतं. मतपरिवर्तन, मनी परिवर्तन हे फक्त कामातूनच दिलं जाऊ शकतं. मारामारी करून, हुल्लडबाजी करून, एकामेकावर आरोप करून, एकामेकाच्या कुटुंबाबद्दल बोलून, एखाद्या परिवाराबद्दल बोलून आपल्याला काहीही मिळणार नाही. आणि म्हणून मी माझ्या महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो की 40 वर्ष त्यांनी काय केलं याच्यावर आता भाषण आपल्याला करायचे नाही. त्यांनी काय नव्हतं केलं म्हणून ते माजी झाले. आपल्याला जर प्रदीर्घ काळ हजर राहायचं असेल तर आम्ही काय पुढच्या 5 वर्षामध्ये करणार आहोत हे आपल्याला मांडलं पाहिजे. त्या आधारावर आपण मतं मागणार. पुढच्या 5 वर्षामध्ये लढवणाऱ्या विधानसभेमध्ये आपण आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर जाणार आहोत, आपल्या कामाच्या जोरावर जाणार आहोत. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये जेव्हा विधानसभेला मतदान मागायला आपण जाऊ तेव्हा लोक म्हणले पाहिजे की आम्ही 5 वर्ष अगोदर मतं टाकून तुम्हाला चूक केली नाही, आम्हाला त्या मताचा अभिमान आहे आणि आम्ही तुम्हाला परत आमदार करू. ही भावना फक्त कामातूनच निर्माण होऊ शकते. संगमनेर शहराला आज दैनंदिन काय पाहायला मिळतं? मोर्चे, आंदोलन, रस्ता रोको. यासाठी आपल्याला ही सत्ता नकोय. आपल्या सरकारी नोकरीवर तोही मोफत धान्य घेतोय आणि जो आपला आदिवासी बांधव असेल, मागासवर्गीय बांधव असेल, ज्याचा मुलगा त्याच्याकडे पाहत नाही तो आज उपाशी मरू राहिला. हा अन्याय संगमनेर तालुक्याचा आपल्याला दूर करायचा. निर्णय घ्या. गरिबांसाठी घेतलेला निर्णय हा आयुष्यभर तुम्हाला पुरून उरेल. मी हे निर्णय घेतले, माझा एक पराभव झाला असेल, लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये सुजय विखे त्यापेक्षा मोठ्या ताकदीने उभा यासाठी राहिला की त्याच्या मागे गोरगरीब जनतेचा हात आहे, त्याच्या मागे गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आहे. आजही आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही जर गावामध्ये फिरले, मालुंजापासून म्हणतो, आजही तुम्ही गेले तर बऱ्याचशा लोकांकडे आधार कार्ड नाही.